मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचच्या घरामध्ये जान्हवी आणि घनश्याम यांचं खूप मोठं भांडण झाल्याचं पाहायला मिळतंय आणि जान्हवी आहे ती घनश्यामवर खूप भडकलेली दिसते. घनश्यामला कानपडातच मारेल की काय असंच आपल्याला पाहायला मिळतंय. नक्की काय झालंय दोघांमध्ये या विषयावर बोलणार आहोत. तर नमस्कार, MT Media मध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचचा आजचा एपिसोड संपला आणि आपल्याला उद्याच्या एपिसोडचा प्रोमो दाखवण्यात आलेला आहे आणि प्रोमोमध्ये आपल्याला जान्हवी आणि घनश्याम आहेत ते खूप जोरदार भांडणं करताना दिसत आहेत. तर मित्रांनो, प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की जान्हवी आहे तिने घनश्यामची अक्कल काढलेली आहे, तर घनश्यामने तिला बिनलाजी म्हटलेलं आहे. जान्हवी आहे ती घनश्यामला बोलताना दिसते की सगळ्यांना माहिती आहे की तुझ्यात अक्कल नाहीये. तर घनश्याम बोलतोय चल, तर जान्हवी बोलते चल बिल मला नाही करायचं. तर घनश्याम बोलतोय तुझ्यासारखा नाहीये बिनलाजा. तर जान्हवी बोलते सांग मी काय केलंय, बोलती बंद झाली का तुझी आता, सांग मला की मी काय केलेलं आहे. आणि मित्रांनो, इथे जान्हवी आहे ती खूप हायपर झालेली आपल्याला दिसते आणि घनश्यामला एकदम डोळे वगैरे वटारून बोलताना दिसते, घनश्यामच्या अंगावर जाऊन एकदम ओरडताना दिसतेय. म्हणजेच काय तर तिला राग आहे तिचा, तो आता इथे अनावर होताना दिसतोय. तर मित्रांनो, उद्याच्या एपिसोडमध्ये पाहणं आता खरंच इंटरेस्टिंग असणार आहे की जान्हवी आणि घनश्याम यांची भांडणं कोणत्या थराला जातात ते. तर मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे या सर्व प्रोमोबद्दल मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.